नमस्कार. आज सात ऑगस्ट. पाहुयात राज्यातील हवामानाची स्थिती. महाराष्ट्रात आज मान्सूनचा जोर कायम राहील. कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरणासह पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या प्राथमिक अंदाजानुसार आज कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर जास्त असेल, तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस तुलनेने कमी असेल. राज्यात ठिकठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या बंगालच्या उपसागरात आणि लगतच्या छत्तीसगड, झारखंड परिसरात एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे, जे मध्य भारताच्या दिशेने सरकत आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा हा पंजाबमधील भटिंडा, हरियाणातील रोहतक, उत्तर प्रदेशातील कानपूर, झारखंडमधील दाल्टोनगंज ते बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेला आहे. या दोन्हींचा परिणाम महाराष्ट्रावर होतोय. विशेषतः कोकण आणि विदर्भात जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार झालं आहे. मध्य महाराष्ट्रातही मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार आज कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार सरी आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मुंबईत ढगाळ वातावरण आणि हलक्या ते मध्यम सरी अपेक्षित आहेत. विदर्भ, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी मुसळधार सरी आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली येथे घाटमाथ्यावर जोरदार पाऊस, तर इतर भागात हलका ते मध्यम पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस आणि ढगाळ वातावरण, काही ठिकाणी तुरळक सरी होण्याची शक्यता आहे. मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात हलका पाऊस, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी.